आम्ही दुसऱ्याची रेष पुसत नाही, आम्ही फक्त आमची रेष वाढवतो. बातमी म्हणजे ekmat news.
Station परिसरात रिक्षा चालकाला टोळक्यानं बेदम मारहाण करत डोकं फोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या टोळक्यानं डोळ्यात मिरचीचा स्प्रे मारून रिक्षा चालकाला मारहाण केली आहे. उल्हासनगर कॅम्प चार मधील मराठा विभागात राहणारे गणेश सपकाळ हे रिक्षा चालक सोमवारच्या पहाटे रेल्वे स्थानकाजवळ रिक्षा रांगेत बसले होते. यावेळी त्यांना मिरचीचा ठसका लागल्यानं त्यांनी जवळच उभ्या असलेल्या इडली विक्रेत्याला आवाज देत विचारणा केली. दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असलेला हृदय करमचंदानी नावाचा तरुण पुढे येत मिरचीचा स्प्रे मीच मारला असं सांगून अचानक वाद घालू लागला. त्यानंतर हृदय यानं गणेश सपकाळ यांच्या डोळ्यांवर मिरचीचा स्प्रे मारत हातातील स्टीलच्या कड्यानं त्यांच्या तोंडावर व डोक्यावर मारहाण केली. गणेश यांना वाचवण्यासाठी काही रिक्षाचालक पुढे आले असता त्यांच्यावरही मिरची स्प्रे फवारून आरोपी हृदयनं घटनास्थळावरून पलायन केलं. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले गणेश सपकाळ यांना उपचारांसाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
सर, माझं नाव गणेश हरिश्चंद्र सपकाळ, वय वर्ष पंचेचाळीस, मी रिक्षा चालक आहे. उल्हासनगर चार नंबर आपल्या स्टेशन परिसरामध्ये मी रिक्षा चालवतो. काल पण मी सव्वा चार वाजता रिक्षा लावलेली असताना स्टेशन परिसरामध्ये मिरची स्प्रेचा कोणीतरी मिरची स्प्रे खोलला तर ठसका लागायला लागला. तर तिकडे एक इटलीवाला धंदा करतो, तर त्या इटलीवाल्याच्या चटणी बिटलीचा वास येतो का, तर मी त्या इटलीवाल्याला विचारलं, बाबा अजित एवढा इतना ठसका क्यों लग रहा है, क्या है सर? तर तो बबू खूपचंदानी नावाचा मुलगा तिकडे आला आणि तो बोला, मैंने स्प्रे मारेला है, मिर्ची स्प्रे मारलेला है. त्याला बोललो, भाई काय को तकलीफ दे रहा है, किसके लिए स्प्रे भी मार के कितना तकलीफ दे रहा है. तर त्यांनी शिवी तो शिवीगाळ केली. शिवीगाळ केली तर मी त्याला बोललो, शिवीगाळ कशाला करतोय? तर त्याने तो मिरची स्प्रे काढला आणि माझ्या डोळ्यात मारला. त्यावेळेस डोळ्यात मारला आणि हातामधला काढा त्याने हातामध्ये घेऊन पहिले इकडे मारला, नाही तर मग डोक्यावरती मारला. माझा मित्र आहे सुनील तावडे, हा पण रिक्षावरती होता. ह्याने मग सोडवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्या डोळ्यात सुद्धा मग त्याने स्प्रे मारला.
कारण काय मारामारी करायची?
काहीच नाही, ना ओळख ना पाळख, काहीच नाही. कारण तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आता मग यांना गुन्हेगारी करायची तर हे काही ना काही कारनामे करतच राहणार ना. हे समाजकंटक आहे सर. अशा लोकांना आपल्या समाजामध्ये गरजच नाही.
याची कंप्लेंट तुम्ही केली का पोलीस?
हो, पोलीस चौकीला कंप्लेंट केली. क्षीरसागर साहेब आले, त्यांनी स्टेटमेंट वगैरे घेऊन गेले.
आता तुमची पुढची मांग काय राहणार?
ते सर्वसामान्याची मांग काय असणार, तेच एक अरेस्ट झाले पाहिजे आणि योग्य ती शिक्षा झाली पाहिजे.
आणि असा वचक बसला पाहिजे की जेणेकरून यांनी लाईफमध्ये करण्याचा पुढे प्रयत्न नाही केला पाहिजे. एकाला शिक्षा अशी भेटली पाहिजे की ह्याला बघून दहा जण सुधारले पाहिजे. आणि स्टेशन परिसरामध्ये जे हे जे चालतंय ना, रात्री टायमाला नशा करून येणं, पोलीस आले त्यावेळेस येत नाही, पोलीस निघून गेल्याच्या नंतर हे लोक येतात. तर तिकडे एक पोलीस चौकी जर बांधून दिली तर रिक्षा चालकाचं जे येणारे प्रवासी जे लूटमार होतात त्याही खूप थांबतील सर. तर तुमच्या माध्यमाने जरा प्रसार माध्यमांनी पण थोडा आम्हाला आम्हाला साथ द्या आणि आमचा आवाज जरा वरपर्यंत घेऊन गेले सर, तुमच्या कृपेने जरा रिक्षा चालकांचं भलं होईल.
हरवले आहेत एम ए वासू. सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. Malesh Chalwadi nine three two six zero eight zero six eight six, Surekha Chalwadi eight one six nine eight seven eight two seven zero, Rakesh Ashari nine double seven double three one two double five eight, Anand Bhimnale eight one six double nine six three nine one three.